वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. तेषामेवानुकंपार्थ महमद ज्ञान जमतम नाशयाम्यात्मभावस्तो ज्ञानदीपेन भास्वता. श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला अनेक वचनं दिले, गीता पठण करण्याचे फायदे आपल्याला सांगितले, अध्यात्म अध्यात्मामध्ये राहण्याचे फायदे आपल्याला सांगितले. श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला उद्देश करून आपल्याला पुढं सांगितले. आणि आपल्याला दोन प्रकारच्या प्रवृत्त्या सांगितल्या आपल्या, एक आसुरी प्रवृत्ती आणि एक दैवी स दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती, अशा दोन संपत्त्या सांगितल्या. तर जे दैव संपत्तीचे लोक आहेत ते परमेश्वरासाठी कर्म करतात, त्यांचा अध्यात्मावर भरोसा असतो, देवावर भरोसा असतो, देशावर भरोसा असतो आणि आईवडिलावर भरोसा असतो. आणि जे आसुरी संपत्तीचे लोक असतात त्यांना कोणावरही भरोसा नाही आणि ते आढो भिजन वानस्मी कसे असतात, ते आढो भिजन वानस्ती कोणस्ती सदृशम आहे, माझ्यासारखं कोणीच नाही. एकशे दाशामी मोदीचे इथे ज्ञान विमोहित, मीच यज्ञ करीन, मीच मजा करीन असं त्याचं इति इत्यादी ज्ञानानं ते विमोहित झालेले असतात. पण मग तसे लोक शास्त्रावर श्रद्धा ठेवत नाहीत आणि गीतेवर श्रद्धा ठेवत नाहीत, ईश्वरावर ठेवत नाहीत. परंतु जे दैवी संपत्तीचे लोक आहेत ते मात्र शास्त्रावर, अध्यात्मावर, परमेश्वर अवतारावर श्रद्धा ठेवतात आणि त्यांचं भलं बी होते. तर मला विचारतात लोक बऱ्याच वेळेस की बाबा देव तुम्ही आहे म्हणतात, देव कुठं आहे? अहो देव इतका सूक्ष्म आहे की तो आपल्याला दिसतच नाही ना. तो दिसतो मग काही त्याला त्याला काही उपाय करा केल्यावर दिसतो. आता मला सांगा, आपण जर पाच लिटर दूध आणलं आणि दूध आणल्यानंतर दुधात तूप आहे का नाही? आहेच निश्चितच. आपण दूध तूप कशातून काढतो? दुधातूनच. म्हणजे दुधात तूप आहे, परंतु सहजासहजी निघेल का ते? आत्ताच काढून द्या म्हणल्यानं जमन का? नाही, त्याला काही प्रक्रियातून जावं लागेल.
त्याला अगोदर त्याला इरजू करा टाकावं लागेल. इरजू टाकल्यानंतर त्याला मग हलवावं लागेल. दही झालं, मग त्याचं ताक झालं, त्याच्यातून लोणी निघलं आणि लोणी कडून घेतलं की मग तूप होऊ शकते. म्हणजे असे बऱ्याच प्रक्रिया आहेत त्याच्यात. तसंच परमेश्वर ह्या संसारामध्ये आहे आणि तो देवता आहेत. देवता बी सपूर असल्यामुळं ते आपल्याला दिसत नाहीत आणि स देवता बी सपूर असल्यामुळं दिसत नाहीत, परमेश्वर बी सपूर असल्यामुळं दिसत नाही. पण आपण साधने करून आपण त्याला पाहू शकतो. आपल्याला डोळ्या आपल्या डोळ्यांना डोळा दिसतो का? नाही दिसत. पण कशाने दिसतो मग? साधने करून दिसतो. आरशात बघितल्यावर आपल्याला डोळा आपल्याला दिसतो. तसंच परमेश्वरासाठी, परमेश्वर प्राप्तीसाठी काही साधनं जर केली आपण तर आपल्याला दिसतो. आता आपल्या दह्यामध्ये काही सूक्ष्म जंतू असतात, ते आपल्या शरीराला पोषक जंतू असतात. तर ते जंतू आहेत तर ते मग आपल्याला सहजासहजी दिसतात का? नाही. पण साधन करून दिसतात. आपण जर त्या दूरदर्शना दुर्बिणीनं पाहिलं तर ते जंतू आपल्याला दिसतात. तर याप्रमाणे परमेश्वर सृष्टीत नाही असं नाही, परमेश्वर सृष्टीमध्ये आहे, परंतु तो आपल्याला सहजासहजी दिसत नाही. सहजासहजी आपल्याला तो बोलत नाही, आपल्या संग चालत नाही. देवता बी आहेत, देवता बी आपल्या संग चालत नाहीत, बोलत नाहीत. परंतु ह्या ज्या लोक याचा स हे करतात, म्हणजे साधन करतात, तर साधन केल्यानंतर त्याला त्याचा अनुभव येतो. तर संत ज्ञानेश्वर महाराजांनी बी सांगितलं की साधन करा. तर साधन केल्यानंतर हाही काय म्हणजे ते परमेश्वराचं जे साधन आहे ते अतिशय सोपं आहे साधन. ठाईची बसून करा एकचित्त, आडवे आळवे अनंत आवडो. आता हे ज्या सा याच्यामध्ये महादेवाला महादेव दिसले कोणाला? रावणाला. रावणानं महादेवाकडून महादेवाचं तप केलं, महादेव प्रकट झाले आणि प्रगट होऊन त्याला वर दिला. मग हे जे सा शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, पुराणामध्ये सांगितलेलं आहे, हे थोडंच खोटं आहे, खरं आहे. मग आपण ते खरं धरलं तर खरं आहे, खोटं धरलं तर खोटं आहे. आणि काही तर लोकं म्हणतात की बाबा की हे जग हे फक्त स्त्री पुरुषाच्या संबंधातून तयार झालेलं आहे आणि ते काही खरं नाही ते. तर असं काही म्हणणारे आहेत लोक नास्तिक. परंतु आणि मग काही लोक मग मला मी म्हणतो गीतेचा अभ्यास करा रे, गीता पाठ करा रे, आपला हा धर्मग्रंथ आहे, त्यामुळं आपलं चित्त शुद्ध होते, वातावरण शुद्ध होते गीता वाचल्यानं. पण ते म्हणतात काय होतं मग त्यानं, काय काय होतं नाही. श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला अनेक वचन दिले. दहाव्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना मच्चिता मद्गत पाहना बोधयंत परस्पर. जर मा माझ्या चित्त लावलं, माझ्या प्राण वतला, मच्चिता मद्गत पाहना आणि एकमेकासंग माझ्या लिळाच्या लिळा वाचल्या मा बोधयंत परस्पर कथयंत माम नित्यम तुष्यंतीचे रमंतीचे. आणि त्याच्यातच तुम्ही तुष्ट राहिले, संतुष्ट राहिले. तुष्यंतीचे रमंतीचे तेषाम सततयुक्तानाम भजताम प्रीतिपूर्वकम. त्या तशा माणसाला माझ्या मला भजणाऱ्या प्रताम प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धी योगंतम येन मामू पायंते ते. माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी मी त्याला देतो. आणि तितक्यावर ते बोलून थांबले नाही, तर ते म्हणले तेषाम अनुकंपार्थ मम ज्ञान जमतम नाश्याम्या तो भासतो ज्ञानदीपेन भासवता. त्याच्या हृदयात मी याची ज्योत पेटवतो, ज्ञानदीपेन भासवता. त्याच्या हृदयात मी ज्ञानाची ज्योत पेटवतो. त्याच्या मेवानुकंपार्थ मम ज्ञानतम नाशयाम्यात भासतो ज्ञानदीपेन भासवता. त्याच्या हृदयात मी ज्ञानाची ज्योत पेटवतो. मायबापो, तर एवढे वचनं आपल्याला परमेश्वराने दिलेले आहेत. परमेश्वर ह्या पृथ्वी तलावर येतात, आपल्यासारखाच वेश धारण करतात आणि वेश धारण करून आपल्यासारखेच वागतात, आपल्यातच असतात ते, पण आपल्या याच्यामध्ये लिंपित होत नाही, कुठेही वेतले जडले जात नाही, ते वेगळेच असतात. पण हे असे वेगळे असलेले परमेश्वर सगळ्यालाच समजत नाहीत. आणि पण ज्या लोकांना समजले तो परमेश्वर तर निर्वय निराकार असतो. नि परमेश्वर कसा असतो? निर्वय निराकार असतो, पण कृपावशी सावसाकार होतो, अवतरतो, आपले सन्निधान देतो आणि ते दास्य मोचक असतं. आणि तसं त्याचं जर दास्य आपल्याला घडलं तर ते दास्य मोचक आहे. आणि मग स माई भटाने विचारलं कोणचे परमेश्वर अवतरले, तर श्रीकृष्ण स सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज सांगितलं, जैसे द्वापारी श्रीकृष्ण महाराज अवतरले, जैसे सह्याद्री श्री दत्तात्रय प्रभू, जैसे द्वारावती श्री चांगदेवराव, जैसे रुद्रपुरी श्री गुंडराव, जसे प्रतिष्ठानी श्री चांगदेवराव, असे तर असे परमेश्वर अवतरले. अनेक परमेश्वर सृष्टीमध्ये येत असतात. म्हणजे ते म्हणले की जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजामि परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि हे माझं हे जन्म कर्म ज्याला समजलं ना, मग जन्म कर्मचे मे दिवे मेव मेवती तत्वतः त्यक्त्वा देहम पुन्हा जन्म नैती मामेती सोडून. मग त्या त्या माणसाला पुन्हा ह्या नश्वर संसारामध्ये दुःख भोगायला याली याची गरज नाही. माय बाबा, आपल्याला परमेश्वर समजला पाहिजे. परमेश्वरानं दिलेले वचन आपण त्याच्यावर भरोसा ठेवला पाहिजे, त्याच्यावर दृढ भाव ठेवला पाहिजे, संतावर भाव ठेवला पाहिजे. आणि मग आपण अध्यात्माचा नित्य घडून राहिलं पाहिजे मायबाप, तर आपला फायदा होतो. आणि मग परमेश्वर सांगतात की मी माझ्यात जर चित्त लावून तुम्ही जर हे केलं, माझी चिंतन केलं, तर मी ददामी बुद्धिवंतम येन मामोपयान्ति, माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी देतो. आणि ते तर बुद्धी देतो देतो, परंतु मला त्यांच्या त्या लोकांची दया येते आणि कणव येते आणि ते आम्ही अनुकंपार्थ मम ज्ञान जमतम नाश्याम्यात भासतो ज्ञानदीपेन भासवता, त्याच्या हृदयात मी ज्ञानाची ज्योत पेटवतो. माझ्या बाबा, तुमच्या हृदयात तुम्हाला वाटत असेल आपल्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटावं तर परमेश्वराचं चिंतन करा, गीता वाचा, गीतेवर भरोसा ठेवा. गीता हे आपलं जगातलं सगळ्यात मोठं शास्त्र आहे आणि त्यामुळं त्या शास्त्रावर भरोसा ठेवा, तिचं पठण करा आणि श्रीकृष्ण महाराजाचं चिंतन करा, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.